सुप्रभात. राम प्रहरी पहिलं स्फुट आहे प्रार्थनेतील शिष्य गुरु भेट. प्रार्थनेत असतानाच प्रार्थनेमध्ये शिष्यही असतो, गुरुही असतो, त्यांची भेट एकमेकांना कशी होते ते येथे सांगितलेलं आहे. जर लहान मुलांचा मेंदू किंवा ज्ञानपेशी पूर्णतया मुक्त असतील तर त्या स्वतःहून ज्ञानप्राप्तीमध्ये सक्षमरित्या स्वावलंबी होतील. म्हणजे असे की विश्वाला सामोऱ्या जाताना त्या ज्ञानपेशी अन्वय, अर्थ, विधान म्हणजे कनेक्शन, मिनिंग आणि असर्शन. असर्शन म्हणजे निश्चित काढलेलं निर्णय सांगणारं असं विधान. या पद्धतीने विश्वाचा उलगडा करू शकतील. अगदी प्रथम जन्मलेल्या मानवाने हीच पद्धत वापरून आपली प्रगती करून घेतली हे उघड आहे. याचा अर्थ हाच होतो की ज्ञानपेशी या मूलतः याचा अर्थ हाच होतो की ज्ञानपेशी या मूलतः गुरुतत्वाने भरलेल्या आहेत. तसेच त्याच पेशींमध्ये जाणण्याची इच्छा, कुतूहलही आहे. कुतूहल आणि शोध ही प्रेरणा शिष्याची असून समाधान हा गुण गुरुचा आहे. म्हणजे ज्ञानपेशींमध्ये कुतूहल आणि शोध घेणाऱ्या भागाला शिष्य म्हणतात आणि शोधानंतर निष्कर्षाप्रती येऊन समाधान जेव्हा निर्माण होतं तेव्हा त्या भागाला गुरु म्हणतात. म्हणून ज्ञानपेशी या शिष्य आणि गुरु अशा पद्धतीने दोन पाकळ्या असलेला एक ज्ञानाचा परिपूर्ण सुंदर दाणा आहे. जसं शेंगदाण्याला दोन पाकळ्या असतात आणि दोन पाकळ्या म्हणून तो दाणा तयार होतो, तसा हा ज्ञानरूपी दाणा आहे ज्याच्यामध्ये एक पाकळी आहे गुरुची, एक पाकळी आहे शिष्याची. आता शिकण्याची प्रक्रिया पुढीलपणे समजून घेऊया. बालक कुतूहल जिज्ञासा या मार्गाने म्हणजे शिष्य मार्गाने पुढे जाऊन अन्वय, अर्थ आणि विधान. अन्वय म्हणजे दोन गोष्टींचा संदर्भ लावणे, त्याचा अर्थ समजून घेणे आणि दोन गोष्टींचा संदर्भ लावून अर्थ समजल्यानंतर विधान म्हणजे एका निश्चित निर्णयाप्रत येणे. अशा पद्धतीने बालक कुतूहल जिज्ञासा या शिष्यभावाने पुढे पुढे जात जात अन्वय, अर्थ, विधान म्हणजे निश्चिती या अभ्यास पद्धती किंवा ज्ञानपेशींच्या मार्गाने अधिक पुढे जात जात समाधान किंवा उत्तराकडे म्हणजे गुरुभावाकडे पोचते. साधी गोष्ट आहे.
आपल्या ज्ञानपेशींमधील काही पेशी ज्या कुतूहल जिज्ञासाने भरलेल्या असतात त्या शिष्यरूपी पेशी त्यातील कुतूहल आणि जिज्ञासा या गुणामुळे म्हणजे शिष्यभावामुळे पुढे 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 शोध घेत जातात. तो शोध अन्वय म्हणजे दोन गोष्टींचा संबंध, अर्थ म्हणजे त्याचं मिनिंग आणि दोन गोष्टींचा अचूक संबंध आणि अर्थ लक्षात आल्यानंतर विधान म्हणजे असर्शन किंवा निश्चिती या अभ्यास पद्धतीने किंवा पुढे जातात, याला ज्ञानपेशींचा मार्ग म्हणतात. परत लक्षात घ्या, बालक कुतूहल जिज्ञासा या शिष्यभावाने पुढे पुढे जात अन्वय अर्थ विधान किंवा निश्चिती या अभ्यास पद्धतीचा वापर करीत आणखी पुढे जात शोध समाधान उत्तराकडे म्हणजे गुरुभावपर्यंत पोचते. बालकाचे शिष्यातून गुरु होणे हाच असतो परिपक्वतेचा नैसर्गिक मार्ग. हा मार्ग आज चोंदला गेला आहे. या मार्गात अनेकानेक काटे खिळे आहेत. वास्तवात ते कधी जाणीवपूर्वक तर कधी अजाणता पेरले गेले किंवा निर्माण केले गेले अथवा निर्माण झाले. याचे स्पष्टीकरण पुढीलप्रमाणे. प्रथम मार्गात खिळे मारणे किंवा काटे पसरणे हेतुता कसे केले गेले ते पाहूया. बालकाच्या जन्मानंतर परंपरारूपी राक्षसाच्या तावडीत ते बालक लगेच सापडते. या परंपरेत अप्पलपोटेपणानेच स्वार्थप्रेरित काटे खिळे बालकाच्या मार्गात पसरले जातात. जात पात, धर्म, वर्ण, गरीब, श्रीमंत, विविध संस्कार आणि अत्यंत मर्यादित भाषा, मर्यादित विभाग, मर्यादित राज्य आणि एखादा मर्यादित देश हे वास्तवात बाल विकासातील काटेच आहेत, खिळेच आहेत हे. यामुळे सर्वच्या सर्व बालके मर्यादित संकुचित झाली आहेत. अशा मर्यादित संकुचित चाकोरी बद्धतेतून म्हणजे क्षुद्रतेतून महानता जन्मास येऊच शकत नाही. वेगळ्या शब्दात असे म्हणायचे आहे की शुद्ध महानता अशुद्ध मार्गातून जन्म घेऊ शकत नाही. उच्च साध्य असेल तर साधनेही अत्यंत उच्च आणि विशुद्ध असली पाहिजेत. आपले जवळजवळ सर्व महामानव कुठे ना कुठे संस्कारबद्धतेतून पुढे आलेले असल्याने काहीसे मर्यादितच आहेत. हे संस्कारबद्धतेचे फलित आहे. बालके परिपक्व महान मानव न होण्याचे हे जाणीवपूर्वक केलेले संस्काररूपी कार्यच महत्वाचे प्रमुख कारण आहे. संस्कार कार्य हे श्रेष्ठ कनिष्ठतेच्या भ्रामक गैरवाजवी अहंगंडातून जन्मलेले दूषित व भ्रष्ट कार्य आहे, जे आपल्या पूर्वजांनी सरसकट केले असून आजच्या काळात आज आपणही मोठ्या प्रमाणात करीत आहोत. मेरा भारत असेल कसा महान जर मी असेल लहान.
आपण म्हणतो मेरा भारत महान, परंतु मेरा भारत असेल कसा महान जर मी असेल लहान. म्हणजे मी जर क्षुद्र असेल तर माझा देश अत्युच्च कसा असणार याचा शोध घेतल्याखेरीज हे पापकार्य थांबणार नाही, बालक परिपक्व होणार नाही. यामुळे मुले परिपक्वतेत न जाता व्यभिचारीच बनतील. Children will not reach to maturity but to adultery. They must not be brought forward only as adults but fully matured. संस्कार पद्धतीतून मुले दूषितरित्या प्रौढ बनली तरी आशादायकरित्या बौद्धिक परिपक्वतेस पोचत नाहीत. पहिला मार्ग स्वघातकच आहे, तो अहंकारातून जन्मलेला असल्याने विनाशीच आहे. म्हणून मुलांमध्ये ॲडल्ट्रीची गरज नाही, मॅच्युरिटीची गरज आहे. कारण ॲडल्ट्री ही मॅच्युरिटी नसते. ॲडल्ट हा मॅच्युअर असेल असं नाही, ॲडल्ट हा फक्त वयाने वाढलेला आणि ॲडल्ट हा फक्त संस्काराने बद्ध झालेला म्हातारा असू शकेल, परंतु मॅच्युरिटी ही गोष्ट वयावर अवलंबून नाही, ती ज्याच्या ज्ञानपेशी पूर्ण विकसित झालेले आहेत, ज्याचा मेंदू जखडलेला नाही, बद्धतेत गावलेला नाही, अशा सुबुद्ध बुद्ध प्रबुद्ध मेंदू असलेल्याच ठिकाणी मॅच्युरिटी म्हणजे परिपक्वता येते. त्यामुळे मॅच्युरिटी ही वयाधीन नसते, परंतु ज्याला आपण प्रौढपण प्रौढपण म्हणतो ते म्हातारपण मात्र वयावर अवलंबून असतं. म्हणून वयावर अवलंबून असतं ते टू बी ॲडल्ट, ॲडल्ट असणं. आणि ॲडल्ट जे आहे त्याच्यामध्ये ॲडल्ट असते, तिथे मेंदू मुक्त असण्याची शक्यता नाही. पण तू मेंदू जर कायमस्वरूपी मुक्त असेल तर लहान वयातच माणूस मॅच्युअर म्हणजे परिपक्व ज्ञान दशेला प्राप्त होऊ शकतो. तेव्हा आपल्याला ॲडल्ट्री नकोय, आपल्याला मॅच्युरिटी हवी आहे, हे समजून घ्या. पहिल्या मार्गात जाणीवपूर्वक मुलांचे जीवन दूषित केले जाते. दुसऱ्या मार्गात मुलांनी मोठे होण्याची घाई पालक गुरुजन करीत असतात. आपल्या मुलांनी सर्वत्र सर्व विषयात प्रथम उच्च गुणवत्तेचे असावे अशी मानसिक घाई पालक गुरुजनांना लागते. तेव्हा हेस्ट मेक्स वेस्ट या उक्तीप्रमाणे अतिघाई संकटात नाही असा अनवस्था प्रसंग उद्भवतो. तेथे मुलांपुढे अकाली वेळेपूर्वीच शिक्षणाची साधने, माहिती पत्रके, फलक, ठिकाणे, सहलीद्वारे विविध ठिकाणांना भेटी, मार्गदर्शक, उपदेशक यांची चळत, ढिगारे, रेलचेल निर्माण केली जाते. अशा वेळी सप्लाय विदाउट डिमांड म्हणजे मुलांची उत्स्फूर्त मागणी नसताना केलेला सप्लाय हा सुद्धा त्या मुलांना घुसमटून टाकतो. म्हणून पहिल्या मार्गात संसाररूपी काटे जाणीवपूर्वक ठोकले जातात तेव्हा ती मुले प्रदूषणयुक्त होतात आणि दुसऱ्या मार्गात आपली मुले फार लवकर मोठी व्हावीत आणि आपले नाव त्याने काढावे म्हणून ज्यावेळेला आई वडील मागणीशिवाय पुरवठा या पद्धतीने माहितीचे ढिगारेच्या ढिगारे पुरासारखे त्या मुलांवर लादतात तेव्हा सुद्धा हे मूल मॅच्युअर व्हायच्या ऐवजी अडल्ट्रीकडे म्हणजे प्रदूषित बुद्धी रचनेकडे वळू शकते. तर अशा तऱ्हेने ह्या दोन तऱ्हेने अडल्ट्री निर्माण होते. यामध्ये होते काय की बालकांचे बाल्य शोषण करण्याचे, त्यांचे शैशव नष्ट करण्याचे, त्यांची जन्मजात उत्स्फूर्त चैतन्य शक्ती अवरोध करण्याचे, त्याला अडथळा आणण्याचे पाप आपण करीत असतो. त्यांच्यातील सहज असलेली कुतूहल, जिज्ञासा, अन्वय, अर्थविधान, त्यांच्यातील सहज असलेली जन्मजात असलेली कुतूहल, जिज्ञासा, अन्वय, अर्थविधान या मार्गाने पुढे जाणारी शिष्य प्रेरणा आणि हाच शिष्य पुढे समाधानाला उत्तराला प्राप्त होतो आणि गुरु बनतो. ही त्यांच्यातील सहज जन्मजात असलेली शिष्याकडून गुरुकडे जाणारी जी स्वाभाविक वाट आहे, स्वाभाविक रचना आहे, ती वाट किंवा रचना पालक, गुरुजन आणि आई वडील स्वार्थी घाईने एकतर नष्ट तरी करतो किंवा करतात किंवा ती वाट धूसर, अस्पष्ट, मंदगतीची तरी केली जाते. मात्र हे जाणीवपूर्वक केले जात नाही. यामागे आजच्या आक्रमक आर्थिक जगातील लवकर पुढे जाण्याची सर्वंकष घाई लपलेली असते. जर मुलांना त्यांच्या नैसर्गिक विकास प्रक्रियेवर सोडून देऊन कमीत कमी संस्कारबद्ध केले तर या दोन्ही पद्धतीतील म्हणजे जाणती आणि अजाणती, म्हणजे जाणतेपणाने आणि अजाणतेपणे अशा दोन तऱ्हेने मार्ग दूषित करण्याचे, मार्ग कुंठित करण्याचे किंवा मार्गात विरोध निर्माण करण्याचे पाप आपण टाळू शकू. केवळ संस्कार सर्प आणि मुलांनी व पर्यायाने आपणही लवकर मोठे व्हावे ही मानसिक व आर्थिक खोट्या मोठेपणाची घाई, संस्कार सर्प आणि मानसिक व आर्थिक मोठ्या खोटेपणाची घाई या दोन गोष्टी नीट पाहून घेऊन समजून टाळणे गरजेचे आहे. असे झाले तर कुतूहल, जिज्ञासा, शोध घेणारा शिष्य म्हणजे सर्व बालके त्याचा तोच अन्वय अर्थ विधान मार्गाने त्याच्याकडेच गुरुकडे किंवा समाधानाकडे किंवा उत्तराकडे पोचेल. असे झाले तर वरील दोन चुकीच्या गोष्टी टाळल्या तर ज्ञानपेशीमधील कुतूहल, जिज्ञासा, शोध घेणे या शिष्य मार्गाने याच ज्ञानपेशी अन्वय अर्थ विधान या मार्गाने पुढे पुढे जात एका निश्चित विधानाकडे म्हणजे गुरुतत्वाकडे पोचल्याखेरीज राहणार नाहीत. बालकातील शिष्य बालकातील गुरुला भेटणे हाच आहे ज्ञानमार्ग. बालकातील शिष्य बालकातील गुरुला भेटणे हाच आहे ज्ञानमार्ग. तुका म्हणे बीजे बीज दाखविले हे आहे या ज्ञानमार्गाचे वर्तने. बीजरूपातील बालक शिष्यभावातून गुरुभावाकडे जाते तेव्हा बीजरूपातील बालकाला आपल्यातील बीजाचे रहस्याचे पूर्ण आकलन होते. म्हणून शिष्य रूपातील बालकाला आपल्या बीज रूपात दडलेल्या रहस्याचे पूर्ण आकलन होणे यालाच म्हणायचे तुका म्हणे बीजे बीज दाखविले. म्हणजे बालकाला आपल्यातील शिष्यभाव अग्रेसित करता करता पूर्ण क्रांती मार्गाने पुढे जाता जाता जेव्हा बालक त्याच्या अत्युच्च गुरुपदावर म्हणजे अज्ञान नष्ट करणाऱ्या ज्ञान प्रकाशामध्ये जाते तेव्हा तोच शिष्य आपण अज्ञान नष्ट करणारा ज्ञान प्रकाश म्हणून आपल्याच जागी तो शिष्य गुरुपदी बसतो. म्हणून कुतूहल, जिज्ञासा, शोध या मार्गाने आणि अन्वय अर्थ विधान या मार्गाने जेव्हा बालक पुढे पुढे जाते तेव्हा बालकातील शिष्य स्वतःच गुरु होतो. त्याचे प्रश्न तो स्वतःच्याच बुद्धी प्रकाशात सोडवतो. हेच ते शिष्याचे गुरु होणे, हेच ते अज्ञानी शिष्याचे पूर्ण ज्ञानी गुरुतत्वामध्ये झालेले रूपांतर, हेच ते बीजाचे आपल्या बीजामध्ये रहस्य म्हणून दडलेल्या गोष्टीचे आकलन झाल्यानंतर हेच ते बीजाचे ज्यातील रहस्य अद्याप त्या बीजाला कळलेलं नाही, हेच ते लपलेले रहस्य जेव्हा बीजाला त्याच्याच मार्गाने पुढे जाता जाता कळते तेव्हा बीजालाच आपल्यातील जो गाभा आहे तो कळतो, बीजालाच आपल्यातील सर्जनशीलता कळते, बीजालाच आपल्यातील क्रिएटिव्हिटी कळते आणि मग बीजाच्या लक्षात येते I am that, म्हणजे सर्व विश्वाचा जो निर्माता आहे तो मीच आहे. यालाच म्हणायचे तुका म्हणे बीजे बीज दाखवले, हे आहे या ज्ञान मार्गाचे वर्तने. हे प्रार्थनेतच चैतन्याच्या तीव्र आवेगी चिंतनातच आकळते. प्रश्नाला उत्तर आणि शिष्याला गुरु प्रश्नातच शिष्यातच भेटत असतो. प्रश्नाला उत्तर आणि शिष्याला गुरु प्रश्नाला उत्तर प्रश्नातच भेटते आणि शिष्याला गुरु शिष्यातच भेटतो. म्हणजे बालकाला पालक बालकामध्येच भेटते, नव्हे बीजाला त्याचे बीज दर्शन रहस्य दर्शन बीजातच होते. हे आपणाला कळणे म्हणजे बी आपला शोध घेत घेत फळाकडून बी कडेच पोचणे. म्हणजे बी आपला शोध घेत घेत फळाकडे जाते आणि परत फळाचे मर्म त्याला कळले की बी म्हणून उरते. असं टू बी, टू बी, आता इथे इंग्रजीतलं बी म्हणजे टू बी म्हणजे केवळ, असे बीजाला आपले बीजत्व कळणे म्हणजे मुलाला आपले शुद्ध असणे, माणसाला आपले केवळ असणे कळणे. म्हणून बीला आपला शोध घेत घेत फळाकडून बी आपला शोध घेत घेत फळाकडून बी कडेच पोचते. म्हणजे माणूस आपला शोध घेत घेत आपल्या शुद्ध कैवल्य स्थितीला केवळ असणेपणाला पोचतो. अशा अर्थाने तुका म्हणे बीजे बीज दाखविले, पत्रपुष्प आले गेले वाया. म्हणजे बीच बिंग होतं आणि बिंगचा अर्थ कळल्यानंतर त्यातील ING जातं, बिंग म्हणजे जीवतत्व जातं आणि ING गेल्यानंतर परत शुद्ध बी म्हणजे शिवतत्वाला जीव प्राप्त होतो. म्हणून जीव जीवदशेतून, म्हणून टू बी बिंग या दशेतून जात जात पुन्हा एकदा ओनली टू बी ला प्राप्त होतो, तेव्हा तो शिवत्वाला भेटतो. जीव म्हणजे ज्याला आपण सजीव म्हणतो, ती सर्व गोष्ट सजीव आहे. जीव म्हणजे हालचालीत असलेला जीव, तो जीवत्वाने म्हणजे आपल्या बिंग मधून प्रवास करता करता शुद्ध बीजाला म्हणजे ओनली टू बी केवळ असण्याला प्राप्त होतो. म्हणून जीव जेव्हा जीवत्वातून प्रवास करता करता शिवत्वाला प्राप्त होतो तेव्हा तो केवळ शिव, ओनली टू बी, केवळ असणेपणी कैवल्यापर्यंत पोचतो. असेच शिष्याचे शिष्य मार्गाने जाता जाता गुरु म्हणजे ज्ञान नष्ट करणारा प्रकाश म्हणून केवळ उरणे हेच ते कैवल्य. म्हणून शिष्यच गुरुत्वाकडे जातो, बीजच बीज रहस्य उलगडून दाखवते आणि जीवच जीवमार्गाने जाता जाता शिव म्हणून केवळ उरतो, टू बी कैवल्याला प्राप्त होतो. असे आहे हे प्रार्थनेत उलगडणारे खरेखुरे विद्येचे शिक्षणाचे अंतरंग. आता पुढचं स्फुट आहे, प्रार्थनेतील प्रकाश रेषेला नीट पहा. प्रार्थनेतील प्रकाश रेषेला नीट पहा म्हणजे see the light, see the light line in the prayer. प्रार्थनेमध्ये जी लाईट लाईन आहे म्हणजे चैतन्याचा जो किरण आहे तो नीट पहा. प्रार्थनेतील प्रकाश रेषेला पहा, म्हणजे प्रार्थना चालू असताना आपल्यामध्ये जो प्रभावी चैतन्याचा किरण प्रकटतो त्याचे अवलोकन करा. मूल जन्माला येताना कोरे, निकोप, मुक्त, निरागस, निष्पाप आणि निर्दोष जन्माला येत असल्याने त्याला त्याच्या सहज कुतूहल, जिज्ञासा, अन्वय, अर्थ आणि विधान याद्वारे उत्तर समाधान या कनेक्शन, मिनिंग, असर्शन शिक्षण प्रणालीचे स्वाधीन पालक, आई वडील, गुरुजन यांनी केल्यास एक महान चमत्कार घडू शकतो. यापूर्वी एक प्रयोग हजारो वर्षे करण्यात आला. तो प्रयोग आहे मुलाला संस्कारबद्ध करण्याचा. मात्र या प्रयोगात हेतू शुद्ध नसल्याने मूल संस्कारित जरूर झाले, पण ते मर्यादित, सीमित, संकुचित झाले. संकोच हा स्वभाव विरोधी, संकोच हा निसर्ग विरोधी असल्याने जे जे अस्वाभाविक किंवा अनैसर्गिक ते ते दूषितच ठरते. म्हणून संकुचित म्हणजे अस्वाभाविक किंवा अनैसर्गिक म्हणून ते दूषणच आहे. यापूर्वीच्या लिखाणात संस्कार पद्धतीत मानवी समाज विकसित न होता बंदिस्त झाल्याने काय काय घोटाळे झाले व आज मितीस होत आहेत याचे विस्तृत विवेचन आलेच आहे. एकाच दिवशी, एकाच वेळी, एकाच राज्यात व कदाचित एकाच शहरात किंवा गावात जन्मलेली मुले विविध जातीपातीची मानली जातात की जी जात त्यांच्या नशिबातून भविष्यात कधीच पुढे पुसली जात नाही. हा काय वेडगळपणा आहे. या वेडगळपणापोटी मुलांच्या नशिबी येणारा उच्च नीच भाव, भेदाभेद हे पाप देवाचे नसून मानवाचे आहे. मानवानेच मानवाचे पाप सुधारायचे आहे. म्हणून जात विरहित माणूस हीच असेल संस्कार शृंखला तोडण्याची खरी खुरी सुरुवात. तेव्हा आता संस्कार मुक्ती किंवा वेगळ्या शब्दात मुलांना शक्तीने संस्कारबद्ध न करणे या कार्याला मुक्त वाव सर्वांनी देणे आणि त्याची प्रत्येकाने स्वतःपासून सुरुवात करणे गरजेचे आहे. तसेच शिक्षण, मार्गदर्शन यासाठी पूरक सहाय्यभूत साधने जरूर भरपूर असावीत, मात्र त्यांचा पुरवठा जसजशी मुलांची जिज्ञासा, कुतूहल नैसर्गिकरित्या वाढेल तस तसा वाढत जावा. मागणीपूर्वी मागणीच्या आधीच पुरवठा करणे म्हणजे ज्याला भूक नाही त्याला मनावारी अन्न शिजवून देण्यासारखे आहे. तेथेही मागणी, शिक्षणामध्ये सुद्धा मागणी पुरवठा गरज किंवा आवश्यकता या अनुरूप पूरक साहित्य सामुग्रीचा पुरवठा केला जावा. साहित्य सामुग्रीचा मारा करून, माहितीचा भडीमार करून मुलांमध्ये अवेळी आणि अवाजवी कुतूहल कृत्रिमरित्या निर्माण करणे अत्यंत अयोग्य आहे. त्यांच्यासाठी नाकारू काही नये, त्यांच्यासाठी नकार कशालाही देऊ नये. उचित संधीपासून त्यांना मुळीच वंचित राहावे लागू नये. मात्र त्यांना नैसर्गिक परिपक्वता येण्या अगोदरच त्यांचे पुढे असे काही जाणीवपूर्वक मुद्दामून आणू नये की ज्यायोगे त्यांची बुद्धी विचलित होईल. दिसणे, ऐकणे, कुतूहल, जिज्ञासा, अन्वय, अर्थ, समाधान या अगदी सहज व शांत प्रक्रियेतून त्यांच्या वाढीकडे, विकासाकडे गुरुजन, पालक, आई वडील आणि साक्षीत्वाने आणि जागल्याच्या भूमिकेतून म्हणजे in the role of watchdog पाहावे. उदाहरणार्थ, एकदम लिंग शिक्षणाकडे त्यांना कृत्रिमरित्या आकर्षित करण्याचा प्रयत्न करू नये किंवा धूम्रपान, मद्यपान यांचे धोके अगदी लहान वयात अनावश्यकरित्या त्यांना पटवण्याचा, समजवण्याचा प्रयत्न करू नये. आपले मूल चौकस आणि चौफेर बुद्धिमत्तेचे व्हावे म्हणून त्याच्यावर चारही दिशांनी माहितीचा व शाब्दिक आणि चित्रमय सामुग्रीचा भडीमार करणे उचित नसून ते अत्यंत धोकादायक आहे. सारांश, संस्कारबद्धता आणि विना मागणी अवेळी केलेल्या शैक्षणिक साधन सामुग्रीचा भडीमार या दोन्हींना फाटा देऊन मुलांना त्यांच्या पद्धतीने वाढू द्या. माणूस हा निसर्ग भिन्न नसून त्याची वाढ विना अटकाव नैसर्गिकरित्याच अकृत्रिम नॅचरल झाली पाहिजे. त्यामुळे काय चमत्कार घडेल ते आता पाहू. हे सर्व समजून आणि बुद्धीच्या पातळीला उमजून घेऊन त्या स्थितीत स्थित होणे म्हणजेच आध्यात्मिक परिभाषेत निजस्थितीत स्थित असणे किंवा राहणे. हे सर्व समजून आणि बुद्धीच्या पातळीला उमजून त्या स्थितीत स्थित म्हणजे स्थिर होणे म्हणजेच आध्यात्मिक परिभाषेत निजस्थितीत म्हणजे स्वरूप स्थितीत स्थित असणे किंवा राहणे. निसर्ग म्हणजे प्रकृतीचे तिच्या पद्धतीने वाहणे किंवा विना मानवी अटकाव, प्रतिबंध, जन्मस्थिती मृत्यूपर्यंत विकसित होऊन अंततः लय पावणे. निसर्ग म्हणजे प्रकृतीचे तिच्या पद्धतीने वाहणे किंवा विना मानवी अटकाव, विना बाहेरून केलेला प्रतिबंध. म्हणजे निसर्ग म्हणजे प्रकृतीचे तिच्या पद्धतीने वाहणे किंवा अशा पद्धतीला मानवाचा बाहेरून अटकाव नाही, प्रतिबंध नाही अशा अवस्थेत असताना निसर्ग त्याच्या पद्धतीने जन्मस्थिती मृत्यूपर्यंत बालकाला विकसित होऊ देतो आणि अंततः ते बालक पूर्ण चैतन्यामध्ये विलीन होते. हा लय म्हणजे शेवट नसून उठलेल्या लाटेचे शांत होणे आहे. माणूस ही सुद्धा निसर्गात उठलेली प्रकृतीची लाट असून ती तिच्या पद्धतीने उठून विकसित होऊन शांत होणे हेच आहे मानवाचे इति कर्तव्य किंवा निसर्गसंमत वाहणे. हे वाहणे चैतन्याचे किंवा ज्ञानाचे उठणे, पुढे पुढे जाणे, उजेडी होऊन उजेड राहणे असे असते. हीच चिदघनता किंवा आत्ममार्ग. शेवटी आत्मा हेही दुसरे तिसरे काही नसून प्रकाश किंवा चैतन्याची क्रीडा आहे. ही क्रीडा समजून त्यावरून आत्म्याचे किंवा मुळाचे अनुमान बांधता येते. गंधावरून पुष्प, प्रकाशावरून प्रकाश नाऱ्याकडे जावे तसेच असते. चैतन्यावरून त्याच्या मूळ असणेपणाकडे जाणे. आता सर्व सगुण साकार ज्यातून जन्मते ते चैतन्य असल्याने आपण सगुण साकारतेतून त्याच्या मुळाकडे म्हणजे चैतन्यापर्यंतच पोहोचू शकतो. मात्र मुळापर्यंत पोहोचणारा माणूस स्वतःही एक चैतन्याचीच लाट असल्याने तो जास्तीत जास्त पूर्णत्वाने प्रकाश असू शकतो किंवा राहू शकतो. त्यापुढे अधिक जाणे केवळ अशक्य आहे, कारण येणारे जाणारे सर्व प्रकाशातून येते आणि प्रकाशापर्यंतच पोचते. या प्रकाशापर्यंत पोचतो तो माणूसच द्वितीरूप स्वतः प्रकाशच म्हणजे देव, देव म्हणजे प्रकाश असतो. म्हणूनच देव बनून देव पाहता येतो. उजेड पाहण्यासाठी स्वतः उजळावे लागते. तर अशी ही आत्मप्रभा माणसातून बाहेर पडायची असेल तर प्रत्येक मूल विना संस्कार आणि मागणी पूर्व जेथे माहिती, सामुग्री, अभ्यास, साधने यांचा भडीमार होणार नाही अशा शाळेत खरे तर निसर्ग शाळेतच वाढली पाहिजेत. तेव्हाच ते कुतूहल, जिज्ञासा अवशय, तेव्हाच असे मूल कुतूहल, जिज्ञासा, अन्वय, अर्थ, विधान या आपल्या हक्काच्या प्रकाश किंवा ज्ञान मार्गाने तेथे पोचेल. ते जेथे ते स्वतःच प्रकाश, ज्ञान, उजेड किंवा ज्ञानेश्वर गुरु म्हणून नांदेल. हा ज्ञानेश्वर मार्ग ध्यान, चिंतन, समाधी म्हणजे चैतन्य बिंदूच्या आवेगी हालचालीतच प्रकाश रेखेसारखा लाईट लाईन उमटतो. तो हा प्रकाश रेखेचा प्रार्थनेत उमजणारा मार्ग पकडा, धरा आणि ज्ञानरूप होऊन मुक्त असा, मुक्त असा, सदा सर्व काळ मुक्त असा. धन्यवाद असतो. सुप्रभात आणि शुभ दिवस.